Vadapav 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 vadapav, चा कॉफी कांदा भजी वडापाव. वडापाव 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 वडापाव, चा कॉफी कांदा भजी वडापाव. मिसळपाव वडापाव मिसळपाव वडापाव, चा कॉफी कांदा भजी वडापाव.
नमस्कार. आज आहे जागतिक वडापाव दिवस. अर्थात सर्वप्रथम वडापाव प्रेमींना आमच्या सत्यार्थ न्यूज कडून हार्दिक शुभेच्छा. आपण आहोत सावंतवाडीच्या मोती तलावाच्या किनारी. या ठिकाणी संजू वडापाव सेंटर आहे. गेली कित्येक वर्ष सावंतवाडीकरांसाठी संजूचा वडा, अर्थातच खवय्यांसाठी आणि पट्टीचे जे खाणारे आहेत त्यांच्यासाठी संजूचा वडा एक पर्वणी आहे. या ठिकाणी बघा, सुंदर अशा सुंदरशा पद्धतीने त्या वहिनी साहेबांनी मस्त वड्याची रांग लावलेली आहे. बाजूला नुसता वडा आहे, इथे वडापाव. हा बघा, अशा पद्धतीचा वडा आहे, त्याला मस्तपैकी खमंग अशी चटणी लावलेली आहे आणि कधी एकदा तोंडात टाकतो असा हा भास आहे सगळा. आणि या ठिकाणी मिरची पण आहे. या वहिनी वडा या ठिकाणी रस्ता आहेत. संजू भाऊ तिकडे वडा तळता आहे. लक्ष्मी नारायणाचा हा जोडा गेली कित्येक वर्षे सावंतवाडीकरांना सेवा देतोय. मी जातोय थेट संजूकडे. वहिनी, जरा एक मिनिट. संजू भाऊ नमस्कार. पहिल्यांदा तुम्हाला जागतिक वडापाव दिनाच्या मनापासून शुभेच्छा. छोटासा गाडा आहे पण मन फार मोठं आहे. इथे येणारा प्रत्येक जो खाऊ म्हणून इथे येतो तो खाऊन जातो, पैसे असले नसले. आणि वडा फक्त 10 रुपयाचा आहे, हे विशेष आहे. जगात एवढी महागाई वाढली, मात्र संजूच्या वडाची टेस्ट आणि संजूच्या वडाची किंमत मात्र कधीही कमी झालेली नाही आणि वाढलेली नाही, ती स्थिर आहे. संजू, किती वर्ष तुम्ही हे सगळं करताय?
गेली 27 वर्ष.
27 वर्ष म्हणजे जवळजवळ दोन तपापेक्षा जास्त, म्हणजे 2.25 तप ते काम करतायत. कसा रिस्पॉन्स असतो यांचा, ग्राहकांचा?
हळूहळू माझं गिराईक बऱ्यापैकी मी जमवलं. त्याही नंतर मग मी पूर्ण माझं नाव झालं सावंतवाडीमध्ये आणि प्रत्येक विद्यार्थ्याच्या तोंडात की पहिल्यांदा मी जेव्हा आरपीडीला होतो, भाडेतत्वावर घेतलेलं, तेव्हापासून मी 2006 पासून
30 रुपये.
फेमस.
ते 2022 पर्यंत सगळी मुलं माझ्याकडे खायला यायची. ती आपल्या पालकांना सांगायची की वडापाव खायचा असेल तर आरपीडी वडापावकडे चला म्हणून.
पार्सल पण घेऊन जायचं ते.
नंतर मग माझ्या नंतर तिथून 22 मधून टेंडर काढल्यानंतर मी जरा तिथून खाली केलं आणि दुसरं आपलं सेपरेट वडापाव सेंटर चालू केलं.
इकडे आलं.
आणि ते संजू वडापाव सेंटर या नावाने.
आता या वर्षी या ठिकाणी किती वर्ष झाले?
या ठिकाणी आता मला ना 3 वर्ष झाली.
या ठिकाणी आता भरपूर, आता गणपती येतो आहे, ते मुंबईकर सुद्धा इकडे. हा मुंबईचा वडा फेमस तर आहेच, पण आमचा संजूचा वडा त्याहून फेमस आहे.
हा, मग मुंबईकर येतात.
हो, येतात.
कसा गणपतीचे 2 दिवस
ते मला सांगत असतात, कीर्ती वडापावचं नाव सांगत असतात, भाऊ वडापावचं नाव सांगत असतात, मंगेश वडापावचं नाव सांगत असतात. त्यावेळेला ते सांगत होते की मला तुझा वडा खाल्ल्यानंतर
त्या वडापावची आठवण येते.
खूप खूप एकदम चव लागते. कोकणाचा वडापाव असेल तर सुंदर असं त्यांना वाटायचं.
साधारण दिवसभर कसे सकाळपासून किती वाजेपासून हा?
सकाळी मी जवळजवळ 6:45ला चालू करतो आणि 9:30ला माझं संपत.
अच्छा.
दिवसभर काम चालू होतं.
संजूला साथ देणाऱ्या लक्ष्मी या ठिकाणी आहेत. वहिनी साहेब, बद्दल सुद्धा स्वागत. तुमची चटणी जी आहे ती जरा दाखवा. ती चटणी खूप सुंदर, वहिनी खूप सुंदर स्वतःच्या हाताने खूप सुंदर चटणी तयार करतात त्या. आणि त्या चटणीला अक्षरशः ती चटणी म्हणजे काही तासाभरातच ती चटणी, हे बघा सुंदर अशी. वहिनी, ही कशी करतात तुम्ही? सकाळी करतात का ताजी ताजी?
नाही, आता संध्याकाळी करते.
लगेच ताजी ताजी देतात.
हो, ताजी ताजी करून.
साधारण किती वेळ जातो याच्यामध्ये तुमचा?
15 एक मिनिटात बनवते मी.
हो, साधारण गिराईक जेव्हा संपून जाते किंवा संपायला आली असते तेव्हा गिराईकांमध्ये कशी चर्चा असते चटणीची?
जास्त ते आम्ही पॅटीस बरोबर देतो, सिंगल वडापाव बरोबर देतो आणि कोणीतरी मागितले तर वड्याला लावून वगैरे देतो आम्ही.
हा. साधारण गेली कित्येक वर्ष, 27 वर्ष तुम्ही साथ देतायत. हा संसाराचा गाडा चालवताना इतर ज्या महिला आहेत त्यांना तुम्ही काय हे देणार, ऍडवाइस देणार?
ज्या घरी रिकामे असतात त्यांनी आपल्या नवऱ्यांना थोडा हातभार लावा, म्हणजे संसार व्यवस्थित चालतो.
क्या बात आहे. म्हणजे लक्ष्मीने सांगितलं की त्या जशा या नारायणाला साथ देत आहेत तशीच प्रत्येकाने साथ द्यावी. आपण आहोत सावंतवाडीचा आणि तळकोकणातला सुंदर असा, फेमस असा, प्रसिद्ध असा संजू वडापाव सेंटरला. पुन्हा एकदा मी दाखवतो बघा, खमंग खरखरीत हा वडा आहे. याची टेस्ट पाव सोबत तर बेस्ट आहे, पण सोबत चटणी आणि त्यासोबतच इथे येऊन समोर निसर्ग असा संपन्न मोती तलाव आहे आणि त्या अनेक ग्राहक या ठिकाणी वडा घेतात आणि मोती तलावावर जाऊन मस्तपैकी त्या निसर्गाच्या सानिध्यात वड्याचा आनंद घेतात. मी सुद्धा हा व्हिडिओ पाहणाऱ्या तमाम प्रेक्षकांना नम्र निवेदन करतो, तळ कोकणात किंवा गोव्यात फिरायला आलात तर आमच्या सावंतवाडीच्या मोती तलावाला नक्की भेट द्या. समोरच आमचा संजू भाऊचा वडा आहे आणि या वडाची आणि या चटणीची टेस्ट घेतल्याशिवाय पुढचा प्रवास करू नका. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थसाठी सावंतवाडी.